नमस्कार, महाराष्ट्र देशा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या कार्यक्रमात आपण घेणार आहोत राज्य सरकारनं या आठवड्यात घेतलेल्या काही महत्त्वाच्या निर्णयांचा आढावा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन झाले आणि यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि इतर वरिष्ठ नेते उपस्थित होते. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे केवळ विमानतळ नाही तर महाराष्ट्र आणि भारताच्या आर्थिक विकासाचं नवं इंजिन ठरणार आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं.
हा केवळ एअरपोर्ट नाहीये, तर महाराष्ट्राच्या विकासामध्ये एक महत्वाची भूमिका हा निभावणार आहे. मी तर असं म्हणेल, केवळ हा एक एअरपोर्ट महाराष्ट्राचा जीडीपी एक टक्क्यांनी वाढवण्याची क्षमता ठेवतो आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आज महाराष्ट्र पुढे जाणार आहे.
तर या विमानतळावरून फक्त विमानांचंच उड्डाण होणार नाही तर या निमित्तानं आत्मनिर्भर भारत उभारला जाईल, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय.
की हा एअरपोर्ट हा याचा तुलना लंडनच्या हिथ्रो विमानतळाशी करतायत, परंतु लवकरच हिथ्रोवाले स्वतःची तुलना नवी मुंबईशी करू लागतील, हा देखील एक विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे महाराष्ट्रासह संपूर्ण देशाच्या आर्थिक विकासाला एक नवी दिशा मिळेल, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे केवळ मुंबईच नाही, संपूर्ण देशाच्या आर्थिक विकासाला एक नवी दिशा मिळणार आहे. विमानतळामुळे प्रवासाबरोबरच व्यापार, गुंतवणूक, पर्यटन आणि रोजगाराच्या नव्या संधी आपल्याला सगळ्यांना प्राप्त होणार आहेत.
देशातील सर्वात लांब अशा भुयारी मेट्रो प्रकल्पाचं लोकार्पण देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. मुंबई मेट्रो लाईन तीनचा अखेरचा टप्पा सुरू झाल्यानं मुंबईकरांचा उपनगरातून मुंबईपर्यंतचा प्रवास गारेगार आणि कमी कालावधीत होणार आहे. आरे कॉलनी ते कफ परेड या ॲक्वा लाईनवर पहिल्याच दिवशी तब्बल एक लाखाहून अधिक मुंबईकरांनी प्रवास केला.
जो टाइम कंसेप्ट है, because Mumbai में टाइम ही मनी होता है, तो टाइम आपको बहुत बचेगा, आपका बिजनेस भी बढ़ेगा.
मुंबईकरांचा प्रवास अधिक सुलभ, सूत्रबद्ध आणि स्मार्ट होण्यासाठी महाराष्ट्र शासनानं मुंबई वन हे ॲप सुरू केले. हे ॲप भारतातील पहिलं इंटिग्रेटेड कॉमन मोबिलिटी ॲप आहे आणि यामुळे मेट्रो, लोकल, मोनोरेल किंवा बस प्रवासासाठी प्रत्येक वेळी वेगळं तिकीट काढण्याची गरज उरणार नाही. ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर मुंबई दौऱ्यावर होते आणि यावेळी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्या भेटीदरम्यान दोन्ही देशांमधील संबंध अधिक दृढ करण्यावर भर देण्यात आला. ब्रिटनमधील नऊ विद्यापीठांचं कॅम्पस भारतात सुरू होणार आहे. या दौऱ्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आले.
आणि आता निर्णय राज्यातील पूरग्रस्तांसंबंधीचा. पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं बत्तीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलंय. शेतकऱ्यांना दिवाळीच्या पार्श्वभूमीवर दिलेला शब्द पाळला असल्याचं सांगत शिंदे यांनी केंद्र शासनानं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत तेहतीस हजार पाचशे पासष्ट कोटी रुपये दिले असल्याचं देखील स्पष्ट केलंय. नागपुरात सर्वयुक्त जागतिक दर्जाचं कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यात येणार आहे. याबाबत स्पेन इथल्या फिरा बार्सिलोना इंटरनॅशनल कंपनीसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये सामंजस्य करार करण्यात आला. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कागदपत्र तसंच शैक्षणिक साहित्य वाहून गेलेल्या एकाही विद्यार्थ्याचं शिक्षण बाधित होणार नाही याची दक्षता घेतली जात असून परीक्षा शुल्क माफ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शैक्षणिक संस्थांनी देखील विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलंय. राज्य शासन ईज ऑफ डुईंग बिझनेस धोरण राबवित आहे. शिक्षण क्षेत्रातही विविध देशातील उत्कृष्ट विद्यापीठांसोबत भागीदारी करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणावर कुशल मनुष्यबळ तयार होणार आहे, तर राज्यात उद्योगांसाठी पोषक वातावरण असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. MAHARASHTRA देशा या कार्यक्रमात पुन्हा भेटूयात. पर्यंत नमस्कार.